हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. हे काका आहेत. अं, काका जरा व्यवस्थित कपडे करतायत. तिथं असतात त्या जागेला राखण आहेत आणि काका इथं पाणी ठेवतात यांना. इथं आमचे तेरा लेकरं आहेत, तर काका इथं पाणी ठेवतात. आणि हे आमची लाली, बाकीचे गेलेत कुठे फिरायला काय माहीत नाही. मग परत येताना यांना खायला द्यायचं. हो ना लाली? कारण पैशावाले लोक काही कामं करत नाहीत, पण असे गोरगरीब लोक खरंच कामं करतात. म्हणजे अभिमान वाटतो उलट अशा लोकांचा, पण पैसे असूनही काही उपयोग नसतो. लाली जाते, बाय. दोन मिनिटं थांब. थांब रे चिनू ताते. चुनू हे खा पटकन, इकडे खा पटकन, ते खा. गुड बॉय, चला पटपट खा. हा हे जरा काढून होता. चलो लाली. हो का? तुम्हाला घेते व्हिडिओमध्ये, नाही दिसत तुम्ही. बऱ्याच ठिकाणी मला रस्त्याने जाताना अशा पोळ्या टाकलेल्या दिसतात बघा. मग जर आपल्या टेरेसवर किंवा आपल्या सोसायटीत जे मुके प्राणी आहेत त्यांना थोडंसं दूध टाकून या पोळ्या दिल्या तर काही फरक पडतो. कोण झोपले, कोण पाहतंय, कोणाचं काय चाललंय उन्हात. सुप्रभात सगळ्यांना, कारण जसा वेळ जमेल तसं मी येते. नऊ वाजले सकाळचे बघा. लगेच जागे एक सिट्टी वाजवलं की. मी खूप लांब आहे यांच्यापासून, मोबाईल झूम केलाय. चला या खाली ये, चल खाली ये, ये लवकर. संध्याकाळी कार्यक्रम आहे म्हणून आज सकाळीच, मग राहिलेले संध्याकाळी. चला या लवकर, दोन मिनिट. ये पिलू ये इकडं. हे घे, हे घे. तू तुझं खा, तू तुझं खा, मी त्यांना देऊन येते. खावा तुम्ही तुमचं दोघं जण. हे बघ इथं ठेवलंय. जाताना परत आपले पेपर उचलून घ्यायचे, कारण आपल्याला कोणी बोलायला नको.
तिकड नाही आहे बाहेर खायला, तिकड नाही आहे, तिकड नाही आहे बाबू, तिकड नाही आहे, तिकड नाही आहे गुड्डी, तिकड नाही गुड्डा, तिकड नाही, तिकड नाही, जा. हे बघ हिरो, हिरो आला माझा हिरो. हिरो, मी आज गाडी नाही आणली हं, चालत आले चालत. चला थांब, पेपरवर देते, दोन मिनटं थांब. इकडे बाळा, चल ये, खा ना बाबू, चल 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 खाली पटकन. गुड बॉय आणि good girl. Hero is the best boy. आणि हिचं नाव हिरण, हिरण आहे, हिरा आणि हिरण, हिरो आणि हिरण. पेट भरके खाना, पेट भरके. चला, आपणच देणं कर्तव्य आहे. काही थोड्या वेळापूर्वी फुटपाथच्या तिथे मी खायला देत असताना एक मावशी आल्या, म्हणजे ह्यांना का खायला देता, आणि रोडवरती त्या बाईच्या मुलाचं वडापावचं काय ते हातगाडे आहे, म्हणजे ह्यांना रस्त्यावरती हातगाड्या लावायला परवानगी आहे आणि आम्हाला रस्त्यावर खायला द्यायला नाही. चलो, आ? कुठं होता तू? थांब, आता स्वच्छ जागा आहे म्हणून इथे देते. दिवसाची सुरुवात लेकरांना दोन घास देऊन झाली ना की खूप आनंद होतो आणि दिवसही चांगला जातो. मनाला जे समाधान मिळतं ना की ते सगळ्या गोष्टींपुढे कमीच पडतं. खा पटकन, बाकीचे यायच्या अगोदर. बाबूला त्याने खाऊनच नाही दिलं. खातो सोना.
हा हिरो रोज कितीही शोधला तरी सापडत नाही, आज अचानक दिसला. डॉग फूड संपलेलं होतं, मग याला बिस्किट आणि पाण्याची सोय केली इथेच.